नमस्कार मंडळी, मी मनाली आणि आपल्या चालता बोलता या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर मंडळी, वीस मे हा दिवस जागतिक मधमाशी दिवस म्हणून साजरा केला जातो आणि हेच औचित्य साधून मी आली आहे सातारा जिल्ह्यातील मधाचं गाव अशी ओळख असणाऱ्या मांघर या गावामध्ये. मधमाशीपासून आपल्याला छान छान असं मध तर मिळतच असतं, त्याचबरोबर मधमाशींचं संवर्धन का गरजेचं आहे, त्याचबरोबर मधमाशी अ, मानवी आयुष्यात आणि शेती व्यवसायात किती महत्त्वाची आहेत हे आज आपण इथल्या गावकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
माझं नाव महादेव गोविंद जाधव, मांग मी मांगरगावचा रहिवासी आहे. मधमाशा पालन व्यवसाय हा एकोणीसशे पंचावन्न सालापासून गेली सत्तर वर्ष आम्ही आमच्या गावामध्ये करत आहे. आणि आमच्याकडे बघितलं तर साधारणतः नव्वद टक्के लोक मधमाशा पालनाचा व्यवसाय करतात. एकोणीसशे पंचावन्न पूर्वी की ज्या वेळेला साध्या पद्धतीने मध काढला जायचा की मधमाशा ह्या आपल्या जंगलामध्ये आगे माशा असतील, सातेरी मधमाशा असतील, ते पोळी ढकलायचे आणि हाताने किचलून फडक्यावरती मध काढायचे. पण त्याच्यामध्ये आधुनिकता आली पाहिजे, शास्त्रशुद्ध पद्धतीने मध निघाला पाहिजे. जर शास्त्रशुद्ध पद्धतीने मध निघाला तर आपल्याला चांगल्या प्रकारे शुद्ध मध मिळेल आणि त्याची मार्केट व्यवस्था चांगली होईल. या दृष्टीने आम्ही काय केलं की महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळाने संकल्पना आणली की या आपल्या भारत देशामध्ये प्रचलित असणारी जात सातेरी मधमाशी ही पकडून अशा लाकडी बॉक्समध्ये पाळता येते का हे संशोधन केलं आणि तेव्हापासून या अशा लाकडी बॉक्समध्ये पाळून शास्त्रशुद्ध पद्धतीने सेंद्रिय मधाचं उत्पादन करायला सुरुवात झाली. तुम्हाला मला सांगावंसं वाटेल की एकोणीसशे पंचावन्न साली की एक रुपये पंचवीस पैसे पाऊंड दर मिळत होता, पण तोच दर आज शास्त्रशुद्ध पद्धतीने सेंद्रिय मधाचं उत्पादन करू लागल्यामुळं की शेतकऱ्याला जवळ पाचशे ते सहाशे रुपये प्रति किलो दर मिळायला लागला. की भारत देशामध्ये कुठेही असा उच्चांकी दर दिला जात नाही, तो दर आपल्याला महाबळेश्वरमध्ये महा आपल्या महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर या ठिकाणी आमच्या खेडेगावामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना उत्पादनाचा आहे. इथं होणारा उत्पादन आपण भारत देशामध्ये इतरत्र शेतीवरती उत्पन्न मधाचं होतं, पण महाबळेश्वरमध्ये बघितलं तर हे जंगली फुलझाडांवरती मधमाशा उत्पादन करतात, त्यामुळं आयुर्वेदाचे फायदे याच्यामध्ये भरपूर आहेत, त्यामुळे इथल्या मधाला किंमत आहे. मधमाशा पालनामुळं की आता शा शास्त्रज्ञ की जागतिक स्तरावरती शास्त्रज्ञ सांगतायत की मधमाशा पालन मोस्ट आहे, जर मधमाशी नसेल तर माणूसच जगणार नाही, असं अल्बर्ट शास्त्रज्ञ जागतिक स्तरावर सांगतात. म्हणूनच आम्ही खारीचा वाटा म्हणून मधमाशा पालन व्यवसाय हा जोपासलेला आहे की जेणेकरून याचा फायदा मोठ्या प्रमाणात आपल्याला होणार आहे. मोठ्या प्रमाणात म्हणजे काय, जर मधमाशी पालन केल्यामुळे परागीभवनामुळे शेती उत्पन्न पस्तीस ते चाळीस टक्के वाढलं जाईल, निसर्गाचं संवर्धन होईल आणि शुद्ध अमृतासारखं मध मिळेल. या संकल्पना रीतीनं मधमाशा पालनाला सुरुवात झाली आणि ते आम्ही काम करतोय मोठ्या प्रमाणात. आज बघितलं की आमच्याकडं प्रत्येक घरपट, प्रत्येक शेतकरी, प्रत्येक सभासद एक पाच कमीत कमी पाच पेट्या तरी ठेवलेल्या आहेत. पाच पेट्यापासून शंभर दीडशे पेट्यापर्यंत जास्तीत जास्त उत्पादन करणारा आमच्याकडे जे सभासद मध उत्पादक आहे, जास्तीत जास्त मध साधारणतः वर्षाला दोनशे ते अडीचशे किलो उत्पादन करतो आणि त्याला प्रति किलो पाचशे रुपये दर दिला जातो. अशा पद्धतीने ही संकल्पना राबलेली आहे. आर्थिक उन्नती होते, जॉईंट बिझनेस हे जे कुटीर उद्योग आहेत ते चाललेले आहेत. आणि त्या पद्धतीनं आता तसं बघितलं की जे आपल्या खेडोपाडी जे चालणारे कुटीर उद्योग आहेत ते ऱ्हास पावत चाललेले, त्याकडे फोकस दिला पाहिजे. प्रत्येक डिपार्टमेंटनं, प्रत्येक खात्यानं लक्ष देऊन की हे व्यवसाय वृद्धिंगत कसे होतील. आपण नुसतं बोलूनच राहिलोय की भारत देश हा शेतीप्रधान देश आहे, पण आज बघितलं तर काही तरुण पिढी बघितली तर शेताच्या बांधावर सुद्धा जायला तयार नाहीत. पण दिवसेंदिवस जर असं ही आलेख घसरता आला तर आपल्याला अन्नधान्याची चणचण भासेल. मधमाशा पालन केल्यामुळे जर परागीभवनामुळे शेती उत्पन्न वाढणार असेल तर मधमाशा पालन केलं पाहिजे. त्या मधमाशा पालनामुळे जंगलाचं संवर्धन होईल, शेती उत्पन्न वाढेल आणि शुद्ध मधाचं उत्पादन होईल. अशा पद्धतीने या संकल्पना आमच्या खेडोपाडी मांघर या गावी रुजल्या आहेत. दोन हजार बावीस साली आम्ही शासनाने ज्या वेळेला हे प्रस्ताव काढला की देशातलं पहिलं मधाचं गाव घोषित करायचं आहे, मग त्यावेळेला आम्ही हे उचलून धरलं आणि बॅक डेटेड दहा ते पंधरा वर्षाचा आम्ही त्यांना इतिहास सांगितला आणि सगळं आम्ही रेकॉर्ड सबमिट केलं की गेले आजपर्यंत आम्ही सत्तर ते ऐंशी टक्के गेले सत्तर वर्ष व्यवसाय करतोय. आणि जागतिक स्तरावर जर अल्बर्ट शास्त्रज्ञ म्हणतायत की मधमाशीमुळे नसेल तर सगळं जग मानवजातच नष्ट होणार आहे, तर तो खारीचा वाटा उचलून आम्ही काम करतोय हे प्रूव्ह केलं. आणि त्यावेळेला महाराष्ट्र शासनानं देशातलं पहिलं मधाचं गाव मांघर म्हणून घोषित केलं आणि आम्ही त्या पद्धतीनं की आता शंभर टक्के संकल्पना आमच्या गावात आलेली आहे आणि त्या पद्धतीनं मध उत्पादन आमचा व्यवसाय करायला सुरुवात झालेली. अशा पद्धतीने आम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीनं सेंद्रिय मधाचं उत्पादन करतोय. महाबळेश्वर पासून लगतच मांघर हे नऊ किलोमीटर अंतरावरती गाव आहे, तर एकदा अवश्य मांघर गावाला भेट द्या आणि मधाचं गाव काय आहे आणि शुद्ध मध काय आहे याचा स्वाद घ्या. धन्यवाद.
मधमाशा की भारत देशामध्ये प्रचलित मधमाशांच्या जाती चार आहेत. ही आता जी आहे ती सातेरी मधमाशी आहे. दुसरी असते ती आगे माशा, बिल्डिंगला किंवा झाडाला एकच मोठं पोळं बांधून राहत असतात. तिसरी जात आहे ती फुलोरी, ती फुलोरी का झुडपामध्ये एक छोटंसं पोळं बांधतात. आणि दुसरी पोयरी माशी असते ती दिवाळामध्ये किंवा झाडाच्या ओंडक्यामध्ये हरभऱ्याच्या गाठीसारखी पोळे बांधून राहत असते. अशा प्रकारे चार प्रकारच्या मधमाशा आपल्या भारत देशातल्या प्रचलित जाती आहेत. आणि पाचवी जात आहे ती एपिस मेलिफेरा, ही बाहेरून देशातून आयात केलेली आहे की ज्याप्रमाणे आपल्या म- भारतामध्ये गावठी गाई आणि जर्सी गाय असा ह्या त्यातला फरक आहे. तर या मधमाशीपासून वर्षाला साधारणतः सरासरी बघ म- मध का बघितला आणि या मधमाशा ज्या सातेरी मधमाशा असतात त्या जंगलात झाडाच्या ढोलीमध्ये किंवा जमिनीच्या गुफेत असतात, पकडून अशा लाकडी बॉक्समध्ये पाळल्या जातात आणि त्यापासून शास्त्रशुद्ध पद्धतीनं मध काढता येतो. आता एपिस सिरेना मधमाशीबद्दल की तुम्ही भारत देशामध्ये कुठेही गेला तर याला बी टाईप म्हणून मधमाशी बॉक्स संबोधलं जातं आणि याची प्रत्येकाची साईज भारत देशामध्ये कुठेही गेला तरी ती एकच असणार. या पेटीमधलं पोळं जरी काश्मीरच्या पेटीमध्ये नेऊन ठेवायचं म्हटलं तरी ते मॅच होणार. अशा पद्धतीने या मधपेटीची रचना आहे. आता ह्या मधपेटीमध्ये बघितलं तर हा अं, पार्ट सेक्शन आहे, हा ब्रीडिंग सेक्शन आहे आणि हा प्रोडक्शन सेक्शन आहे. ब्रीडिंग सेक्शनमध्ये सात फ्रेम असतात, त्याच्यामध्ये मधमाशा खा राहण्यासाठी आणि त्यांना खाण्यासाठी पोलन वगैरे इथं किंवा नवीन माशीची पैदास करण्यासाठी या डिपार्टमेंटचा उपयोग होतो. आणि या डिपार्टमेंटचं कामकाज पूर्ण झाल्यानंतर त्याला वरती हा प्रोडक्शन पार्ट दिला जातो, त्याच्यामध्ये पण सात फ्रेम असतात. प्रोडक्शन पार्टमध्ये कामकरी माशी, राणी माशी कुठलंही त्याच्यामध्ये कुठलंही बाकी काय करत नाही, तर फक्त कामकरी मधमाशी त्या प्रोडक्शन पार्टमध्ये फक्त शुद्ध मध भरतो. आणि मग असा पोळं रबरबीत भरून तयार झाल्यानंतर हळवारपणे मधाचं पोळं हे असं उचलायचं, उठाव, हळवारपणे असं मधाचं पोळं उचलायचं, हळवारपणे मधमाशा हळू झटकायच्या आणि प्युअर मधाचं पोळं तयार क- जे झालेलं असतं ते काढून बा- बाजूला काढून घ्यायचं, सेंट्रिफ्युगल मशीनमध्ये टाकायचं, हलवला की हवेद्वारे मध तेवढा खेचून येतो, पोळं तसंच राहतं. परत मोकळं झालं की परत पोळं बॉक्समध्ये ठेवायचं, असं साधारण. आणि परत आणखी आठ ते दहा दिवसांनी परत मधमाशा मध भरून तयार करतात आणि अशा पद्धतीनं सगळं हे मधाचं उत्पादनचं शुद्धतेनं उत्पादन केलं जातं. आणि मग असा शुद्ध उत्पादित केलेल्या शेतकऱ्याकडनं मध आम्ही खरेदी करतो, त्याच्यावरती प्रो-, प्रोसेस करायचं, बाटलीमध्ये भरायचा, लेबलिंग करायचं आणि मार्केट व्यवस्था करायची. अशा पद्धतीने हे सगळं चेन चालू आहे आणि या पद्धतीनं शु-, शुद्ध मधाची विक्री व्यवस्था केली जाते.
तर ह्याच्या माश्या त्या फुलांच्या किंवा झाडांच्या आणतात.
नमस्कार, मी या गावची रहिवासी असून हर्षदा महादेव जाधव आणि हे आमचं गावचं विक्री केंद्र आहे. तर इथे आमच्या गावचं संपूर्ण मध एकत्र कलेक्ट होतो आणि ह्याच्यावरती जी एम आर पी असते म्हणजे मार्केट प्राईज, त्या प्राईजवरती दहा टक्के सूट देऊन पर्यटकांना इथे मुबलक असा मध मिळतो. तर इथे हा जो रेग्युलर मध आहे तो अ, रे पर्यटकांना मिळतोच, पण सीझननुसार जो मध असतो तो प्रत्येक वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळ्या फ्लेवरचा मिळू शकतो पर्यटकांना.
तर अ, हे आत्ता आपण माहिती आज घेतली आहे मांघर गावामधील आणि इथल्या रहिव ग्रामस्थांनी आपल्याला खूप छान अशी माहिती दिली आहे. मधमाशी अ, शेती व्यवसायासाठी तसेच आपल्या दैनंदिन जीवनासाठी किती महत्त्वाची आहे ते आज आपण जाणून घेतलंच आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला अ, ह्या सर्वाचं प्रशिक्षण घ्यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही नक्की इथे अ, भेट द्या. त्याचबरोबर अगदी ओरिजिनल नॅचरली इथलं मध अ, विक्रीसाठी सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. आणि महाबळेश्वरपासून अगदी जवळ दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर हे मांघर गाव आहे. हे गाव बघण्यासाठी सुद्धा नक्की भेट द्या.
त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये जे प्रदूषण होत आहे किंवा झाडांचं झाडांचा ऱ्हास होत आहे, ह्यामुळे मधमाशा जरा कमी होत चालल्या आहेत, तर त्याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे आणि मधमाशी जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न किंवा मधमाशीचं संवर्धन जास्तीत जास्त प्रमाणात झालं पाहिजे. यासाठीच हा वीस मे जागतिक मध मधमाशी दिन म्हणून साजरा केला जातो. आपण सर्वांनी हा दिन साजरा करूयाच आणि ह्याबद्दलची सर्वात जास्त माहिती सर्वांपर्यंत पोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न माझा देखील आहे आणि तुम्ही सुद्धा करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया चालता बोलता या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन विषय घेऊन नवीन ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.